एका शहरात भाविका नावाची एक गोड मुलगी होती. भा भाविका खूप समजूतदार होती, म्हणजे पायाने अपंग होती. भाविका तिच्या मम्मी पप्पांचं सगळं काही ऐकत असे, जसं भाज्या खाणं, होमवर्क करणं, झाडांना पाणी घालणं. म्हणूनच भाविका मम्मी पप्पांची लाडकी होती. भा मम्मी पप्पा भाविकाला कधी बीचवर न्यायचे, कधी पार्कमध्ये. पण पण भाविका खुश नव्हती, कारण भाविकाला कोणीही मित्र नव्हता. एका दिवसाची गोष्ट आहे, भाविका तिच्या क्लासरूम मधली भाविका तिच्या क्ला क्लासरूममध्ये बसली असताना तिचं लक्ष खिडकीच्या मुल खेळ खेळणाऱ्या मुलांवर गेलं. मग तिने पण स्वप्न पाहिलं की की ती पण त्या मुलां मुलांमध्ये फुगडी शिवाय खेळतीये. मग टीचरचा आवाज आला. त्यांनी टीचरांनी बोर्डवर लिहिलं, स्पोर्ट्स डे. मुलांनो, काल उद्या स्कूल स्कूलमध्ये स्पोर्ट्स स्पोर्ट्स डे आहे. सगळ्या मुलांनी भाग घ्यायचा आहे. सगळे भाग घेतील भाविकाला सोडून, कारण ती तर चालूही शकत नाही. असं नाही म्हणायचं बबलू. चल भाविकाला सॉरी म्हण. सॉरी. School सुटले. उदास भाविका स्कूल ग्राउंडच्या जवळ आहे. आसपास कोणीच नव्हतं. उदास उदास भाविका हमसून हमसून रडू लागली. काही वेळानंतर भाविकाला चू चू असा आवाज आला. ती इथं तिथं पाहू लागली, पण तिला कोणता पण तिला कोणताच पक्षी दिसला नाही. अचानक तिच्या लक्षात आलं की या कजादीचा आवाज बेंचच्या खालून येतोय. ती वाकून बघू लागली. एका कबुतराचं पिल्लू बेंचच्या खाली पडलं होतं. तर तू इथे आहेस. वाटतंय तू त्या घरटा वाटतंय तू त्या घरट्यातून खाली पडलायस आणि इथे अडकलायस. चल, मी तुला मदत करते. हा. भाविका त्या छोट्या कबुतराला मदत करते आणि त्याला उचलून बेंचवर ठेवते. चल आता तू तुझ्या घरी जा. धन्यवाद, तू खूपच चांगली आहेस. मला तुला एक भेट द्यायची आहे. हा. मग मम्मी कबूतर घरट्याच्या आत जातं आणि आतून गोल्डन बूट आणते. मी या बुटांचं काय करणार? मी तर अपंग आहे. हे साधे बूट नाहीये, जादूचे बूट आहे. तू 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 हे बूट घालताच तू जाऊ धावू शकशील, नाचू शकशील आणि जे हवंय ते करू शकशील. खरंच? मग भाविकांनी ते जादूचे बूट घातले. मग खरंच ती खरंच ती स्वतःच्या पायांना चालत होती. मग भाविका घरी आली. मग मम्मी मम्मी पप्पांनी भाविकाला स्वतःच्या पायावर चालताना त्यांचे अश्रू थांबत नव्हते. मग भाविका उद्या उद्या स्कूलमध्ये भाग घ्यायला गेली आणि मग मग त्याच्यामुळे रेस जिंकली सुद्धा. सगळ्या सगळ्या मुलांनी भाविकाला रेस जिंकताना चकित झाले. म्हणूनच तर म्हणतात म्हणूनच तर म्हणता की स्व दुसऱ्याला मदत केल्यामुळे स्वतःलाच मदत होते. इथे संपली गोष्ट. Thank you.